करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे. श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये रोज टेन्शन येत असतं. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या मनामध्ये सारखे टेन्शन, टेन्शन, चिंता या प्रकारचं संपूर्णपणे आपल्याला त्रासदायक होऊन जातं. त्यामुळे आपल्याला आजार पण वाढत असतं. परंतु रोजच टेन्शन येत असेल तर नक्की चांगले विचार आपण ऐकले पाहिजेत. समर्थ म्हणाले, असे काही विचार आहेत जे विचार ऐकताच आजपासून येणारं टेन्शन हे नाहीसं होईल. बघा कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे जवळच्या लोकांची काळजी घेत चला. आपल्या घरातील नातेवाईक असू दे, आपल्या घरातील कुटुंबातील सदस्य असू दे, त्यांना हवं ते नको, काही हवं असेल तर नक्की द्या, काही नको पाहिजे असेल तर नको. प्रत्येक वेळेला ज्या बघा प्रत्यक्षपणे जी काळजी आपण घेत असतो ती नक्कीच घेतली पाहिजे. आपल्याला माहीत नसतं ते त्यांच्या हसण्याद्वारे बघा कितीतरी दुःख लपवत असतात. आपल्यासमोर ती प्रत्यक्षपणे ती व्यक्ती हसत आहे, परंतु हसण्यामागे कितीतरी दुःख ती व्यक्ती लपवत आहे. प्रत्येक हसरा चेहरा आनंदी असतो असं नाही ना. म्हणून आपण सुद्धा सक्षम राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपला देह आनंदी आहे त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले आनंदी राहता आलं पाहिजे. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये धाडसी माणूस भीत नाही, भिणारा माणूस धाडस करत नाही. बघा आता आपण कोण आहोत? धाडसी आहोत का, का भिणारे आहोत? हे प्रत्यक्ष पाहावे आपणास आपण. कारण कुठलंही संकट येऊ दे, कुठलाही प्रसंग असू दे, भाग कसा दिलेला आहे, परीक्षा आहे.
परंतु जर आपण अभ्यास करून गेलो, अंगामध्ये काय आहे? धाडस आहे. कारण प्रत्यक्षामध्ये आपण सराव केलेला आहे. त्यावेळेला परीक्षेला सामोरं जाण्यासाठी आपण घाबरणार नाही, भिणार नाही. परंतु भिणारा माणूस धाडस करत नाही. आपण संकट असू दे किंवा प्रसंग असू दे, आपण प्रथमतः घाबरतो. एखादं बघा, प्रत्यक्षपणे तलाव आहे, त्या तलावामध्ये बघा स्विमिंग पूल आहे. त्या स्विमिंग पूलमध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर कमरेपर्यंतच पाणी आहे, परंतु आपल्याला खूप भीती वाटते, जर आपण बुडालो तर. बघा, तर हा शब्द वापरला, परंतु भिणारा माणूस धाडस करत नाही. पाणी तर फक्त कमरेपर्यंतच आहे, परंतु धाडस, जी व्यक्ती घाबरणारी आहे, भिणारी आहे, ती व्यक्ती धाडस करत नाही. म्हणून जगात समर्थ म्हणाले, धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही. आपण अपयशालाच घाबरत असतो, परंतु अपयशामध्येच खरं यश लपलेलं आहे. कारण ज्यांच्यात हिंमत त्यालाच किंमत आहे, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, यश सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, अपार कष्ट करावे लागतात. जग बघा, जगा इतकं की आयुष्य कमी पडेल. आपल्याला प्रत्यक्षपणे जन्म प्राप्त झालेला आहे. या आयुष्यामध्ये जगणं आणि मरणं, त्या जगण्यामध्ये इतकं हसा की आनंद कमी पडेल. काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतकं करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. म्हणून देवाकडे काही मागू नका, देणाऱ्याचे हात हजार आहेत. प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष परमेश्वर आपली काळजी घेत आहे. जे जे आपल्याला हवंय, जी जी मागणी आहे ती नक्कीच बघा प्रत्यक्षपणे त्याचा पुरवठा करण्याचं सामर्थ्य त्याच्या अंगी. म्हणून समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण बघा, सोनाराचा कचरा सुद्धा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. भाग कुठला दिलेला आहे? सोनं आणि बदाम. सोन्याचा कचरा झाला, सोन्याच्या तुकड्यांचा कचरा झाला तरी सोनं ते सोनंच ना, त्याची किंमत काही कमी होणार नाही. परंतु बदाम बघा, बरोबर की नाही? बदामापेक्षा सोनं महाग आहे की नाही? सोन्याचे तुकडे जरी झाले तरी सोन्याला किंमत आहे, परंतु बदाम अख्खे जरी असले तरी त्या बदामाला सोन्यापेक्षा जास्त किंमत येणार नाही. म्हणून कुठल्या संगतीत राहणं हे खरं गरज आहे, हे कळलं गेलं पाहिजे. आयुष्यात टेन्शन येतच असतात ना, परंतु विश्वास असेल तरच. न बोलताही सारं काही समजून घेता येतं, आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. आता एखाद्या व्यक्तीने आपल्याला काहीतरी कार्य सांगितलेलं आहे, एखादं काम सांगितलंय, आपल्याला माहिती आहे कोणतं कार्य आपल्याला करायचं आहे, मग ते आपण ती व्यक्ती बोलायच्या अगोदरच आपण काम करून मोकळं होतो. परंतु काही जण बघा, प्रत्यक्ष पहावे आपणासी आपण, आपल्याला सांगून सुद्धा आपण ते कार्य व्यवस्थितपणे करत नाही. म्हणून बघा, प्रत्यक्ष भाग दिलेला आहे, विश्वास संपादन करायचं आहे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. विश्वास असला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तीपेक्षा वेगळी असते, म्हणून त्यांना हाताळायच्या पद्धती देखील वेगवेगळ्या असतात. कारण लाटून भाकर बनवता येत नाही आणि थापून चपाती बनवता येत नाही. बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे? प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीपेक्षा वेगळी का? प्रत्येकाचे चेहरे समान आहेत का? नाही. प्रत्येकाची कर्म ही सारखी आहेत का? नाही. सरळ सरळ उत्तर समर्थांनी उत्तमाचं दिलेलं आहे. हाताची पाची बोटी समान आहेत का? नाही. पाहावे आपणासी आपण. आता लाटून भाकर बनवता येईल का? काही जण बोलतील हो येतं, परंतु थापून चपाती करा, काय होईल? बघा, प्रत्यक्ष भाग भाकर चपातीचा नाही तर भाग दिलेला आहे जी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीमधला फरक.
ओळखायचं आहे. विचारांचा डोंगर चढून गेल्यावरच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सापडतं. आपण डोंगरच पाहतो खालून, डोंगर किती उंच आहे, परंतु त्या डोंगरावर जेव्हा आपण चढू तेव्हा आपल्याला कळतं की कसा प्रवास आहे. समुद्राने बघा प्रत्यक्षपणे झरा असतो बघा, त्याला हिनावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार, तुला समुद्र नाही काय बनायचं? त्यावर झऱ्यानं शांततेने उत्तर दिलं बघा, मोठे होऊन खारं बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणं कधीही चांगलं. कारण तिथे बघा प्रत्यक्षपणे वाघ पण वाकून पाणी पितो. म्हणून समर्थ म्हणाले, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. बघा बरोबर की नाही, संत मंडळी बोलून गेलेत की नाही, ऐरावत रत्न थोर त्यासे अंकुशाचा मार. म्हणून मोठं होण्यापेक्षा लहानच उत्तमच आहे ना. आपण आपलं बालपण आठवतो की नाही? आपण जसजसे मोठे होत जातो तसतसं आपलं बालपण बघा विसरत चाललेलं आहोत. पण काही आठवणी आहेत त्या अजून ताज्या आहेत, बरोबर की नाही? गेले ते दिवस, पण राहिल्या त्या शेवटी आठवणीच ना. म्हणून प्रत्यक्षपणे कसं जगायचं आहे हे माहीत असणं आपल्याला आवश्यक. मोठ्या लोकांच्या शेजारी उभं राहिलं म्हणजे मोठं होता येत नाही, पण चांगल्या लोकांच्या सोबत राहून नक्कीच मोठं होता येतं. आता मोठ्या लोकांच्या शेजारी उभं राहिलं म्हणजे काय? जी व्यक्ती प्रत्यक्षपणे कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपल्याला टेन्शन येणारच, कारण मोठ्या लोकांच्या शेजारी उभं राहिलं. आपण आपले बघा सिनियर्स असतात, बरोबर की नाही, ते आपल्याला काम देतात, आपण त्या कामाचं टेन्शन घेत असतो. तिथे उभं राहिलं की बाबा बॉस समोर येणार आहे, म्हणून त्यांच्यासोबत आपण उभे राहिलो म्हणजे मोठं झालं का? नाही आहे. आपल्याला जी पात्रता प्राप्त झालेली आहे, आपली जी लेवल आहे त्या लेवलवर आपण काम करत असतो. शेवटी आपल्याला उद्या येऊन तिथे परत काम करायचं आहे, मग त्या कामाचं आपण काय करतो, टेन्शन घेत असतो. त्या कामाचं संपूर्णपणे चिंता व्यक्त करत असतो, ती घरच्या लोकांवर राग व्यक्त करण्यासाठी. पण चांगल्या लोकांच्या सोबत राहून नक्कीच मोठं होता येतं. आता आपल्याला त्या कामाचा अनुभव आहे, त्या कामाचा अनुभव असल्याने आपण दुसऱ्या कंपनीमध्ये एखाद्या बघा एखाद्या ऑफिसमध्ये ट्राय केला तर नक्कीच जॉब आपल्याला प्राप्त होईल. नक्कीच त्याप्रमाणे त्या बघा प्रत्यक्ष एखादी पात्रता असेल त्या पात्रतेला आपण लायक बनू की नाही.
म्हणून विचार करा, संगत उत्तमाची असली पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं, आणि जे आपल्या माघारी चंचल होतं की नाही ते आपलं व्यक्तिमत्व. म्हणजे काय, आता आपल्या व्यक्तिमत्व आणि अस्तित्व, आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा लोक बघा सलाम करत असतात. आपलं मन चंचल आहे. एखाद्या कार्य आपण ज्यावेळी करत असतो त्यावेळी प्रत्यक्षपणे आपल्याला कोणी मदतीला येत नाही, परंतु जे काम आपल्याला दिलंय ते पूर्णतः होताच हळूहळू जे न बोलणारी व्यक्तीसुद्धा आपल्यासोबत येत असते, कारण प्रत्यक्षपणे आपली तिथे जीत असते, आपल्याला यश संपादन झालेलं असतं. हे कशामुळे झालेलं आहे? अपार कष्ट घेतल्यामुळे. म्हणून समर्थ म्हणाले, कष्ट त्याची फळं, कष्टाची नाही निर्फळ. म्हणून कष्ट करणं खूप गरजेचं आहे. जिभेची इजा होते बघा, ती सगळ्यात लवकर बरी होते, पण जिभेने झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं अनुभव म्हणतो ना. आता जिभेला बघा, प्रत्यक्षपणे जिभेतून चावत असताना जीभ दाताजवळ येते, त्या जिभेला जखम होते, परंतु ती आपल्याला कळत सुद्धा नाही ती जखम केव्हा बरी होते ती, बरोबर आहे की नाही? पण ज्यावेळी प्रत्यक्षपणे एखाद्या व्यक्तीला आपण टोचून बोलत असतो त्यावेळी ती इजा आयुष्यभर कधी बरी होत नाही. म्हणून विचार करा, बोलताना कसं बोललं पाहिजे, आपला स्वभाव कसा असला पाहिजे. शत्रू अफवा उडवतात बघा, आपले मित्र परिवार असतील ज्यांना आपण आपल्या सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, परंतु त्या गोष्टीचा फायदा आपल्याशी वैरी असणारे बघा प्रत्यक्षपणे शत्रू ते अफवा उडवत असतात. चांगली बातमी पसरवण्यासाठी बघा, चांगली बातमी आपल्या हातून घडली, चांगले कार्य आपल्या हातून घडले, चांगले सत्कर्म आपल्या हातून घडले, तर बघा, प्रत्यक्षपणे ती बातमी चार चौघात माहिती व्हायला वेळ लागतो, परंतु एखाद्या वेळी आपल्या हातून वाईट कर्म होऊ दे, बघा प्रत्यक्षपणे ते संपूर्ण गावभर पसरते. म्हणून विचार करा, ज्या वेळेला आपण प्रत्यक्षपणे विचार करतो ते विचारसुद्धा उत्तमाचे असले पाहिजे. सुखदुःखही येणारच. ज्यानं आयुष्यात पावलं पावली संघर्षाची झळ सोसली ना, तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते. कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच ठाऊक नसते. बघा, आपल्याला थोडंसं ऊन सहन होत नाही, आपल्याला थंडी सहन होत नाही, आपल्याला पाऊस सहन होत नाही, परंतु वर्षानुवर्ष ती झाडं बघा, वृक्ष उन्हामध्येच असतात, पावसामध्येच असतात आणि थंडीमध्ये सुद्धा असतात. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी कडक ऊन असतं बघा, त्यावेळी सावली देण्याचं कार्य कोण करतं? झाड देतात. हंगामीमध्ये बघा, प्रत्यक्षपणे ज्यावेळी फळं फुलं येतात त्यावेळी आसरा कोण देतं? झाडच देतात ना. म्हणून विचार करा, प्रत्यक्षपणे आपण सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. जे पाहिजे ते मिळालं असतं तर आयुष्य जगायची मजाच आली नसती. म्हणून जे आहे त्यात आनंदी राहा. सगळं काही आपल्याला प्राप्त झालं असतं ना, जे जे मागितलं ते ते जर आपल्याला मिळालं असतं ना, तर त्यामध्ये जीवनाची मजा नाही आहे, आयुष्य जगण्याची मजा नाही आहे. परंतु जे जे आहे ना त्यामध्ये जर आपण आनंदी राहायला शिकलो, नक्कीच बघा प्रत्यक्षपणे जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. भाग कसा दिलेला आहे, ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.